नमस्कार मंडळी, आज आपण अगदी हेल्दी आणि पौष्टिक Nachanichi Pej तयार करणार आहोत, जे की आपण घरातील लहान बाळ, त्याचसोबत वयोवृद्ध आजी बाबा आणि बाळातीन असेल त्यालासुद्धा देऊ शकतो. त्याच्यासाठी इथे मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचं. त्याच्यासाठी अडीच वाटी इतकं पाणी घ्यायचं, हे परफेक्ट आहे. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला पाणी गरम करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा इतका साजूक तूप घ्यायचा. साजूक तूप भरपूर घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर तीन चमचा इतकं नाचणीचं पीठ किंवा नाचणी सत्व वापरलं तरी देखील चालेल. हे चांगलं तुपात दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन चमचा इतकं ड्रायफ्रूटची पावडर घातलेली आहे. हे पण आपण दोन तीन मिनटं चांगलं भाजून घेऊया. त्याच्यानंतर तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घालायचं, कारण कढईसुद्धा खूप गरम आहे आणि पाणीसुद्धा. मिक्स करायचं म्हणजे नाचणीचं पीठ जे आहे ना, याला गुठळ्या लवकर होतात, त्याच्यामुळे सतत मिक्स करत राहायचं. बघू शकताय तुम्ही, मस्त असं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आवडीनुसार वेलची आणि जायफळची पूड घालायची आणि मस्त असा आपला नाचणी पेज तयार झालेला आहे. तुम्ही वरून अजून साजूक तूप घालून घेऊ शकता, म्हणजे अजून चविष्ट लागेल. आता बघा, इथे माझं दोन वर्षाचा पिल्लूसुद्धा आवडीनं खातोय, तर तुम्हालासुद्धा ही Nachanichi Pej नक्कीच आवडेल.
कसं आहे आरव?
एकदा माझ्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा.